हळदा गावातून आपण आल्यानंतर या ठिकाणी रुद्रेश्वर मंदिर असा बोर्ड लिहिलेला आहे व या बोर्डपासून आपणाला ह्या रस्त्याने सरळ आत जायचं आहे व गाडी थोडी आत जाते, तिथून आपल्याला चालत जायचं आहे. नमस्कार, आज आपण आलेलो आहे रुद्रेश्वर लेणी पाहण्यासाठी. ज्या leni येतात सिल्लोड या तालुक्यामध्ये व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि हळदा या गावामध्ये अशा या लेण्या आज आपण पाहायला आलेलो आहे. हे पाहू शकतोय, हा लेण्याच्या आजूबाजूचा परिसर असा आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गणेशाची मूर्ती मोठी आहे. या प्राचीन पायऱ्या या ठिकाणी आपणाला कोरलेल्या पाहायला भेटत आहेत व वरपर्यंत गेलेल्या आहेत. या ठिकाणी असं एक पाहायला भेटत आहे व या ठिकाणचा जर परिसर पाहिला, हा धबधबा खूपच अप्रतिम आणि मस्त आहे. हा परिसर या ठिकाणचा आहे व या बाजूला आल्यानंतर आपणाला या ठिकाणी अशा leni पाहायला भेटतात. ही सुद्धा एक leni आहे. रुद्रेश्वर लेणी पाहण्यासाठी आपण आता चाललेलो आहे हळदा गावातील या ठिकाणी खालील बाजूस leni आहे. डोंगर उतारावर दहा ते पंधरा मिनिटाची चाल करून जायचं आहे आपल्याला खाली उतरून. सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत. आपण रात्री काल म्हणजे सुतोंडा, जंजाळा किल्ला, ghatokachleni व वेताळवाडीचा किल्ला पाहून हळदा या गावामध्ये मुक्काम केला होता व पहाटे लवकर या ठिकाणी येऊन आपण आता रुद्रेश्वर लेणी पाहण्यासाठी निघालेलो आहे. गाडी जिथपर्यंत येत होती त्या ठिकाणापर्यंत आपण आणलेले आहे व त्यानंतर आपण आता हे पाहू शकतो, असं आपणाला खाली उतरून जायचं आहे. थोडंसं उतारावर आहे. या ठिकाणी खाली जायचे आपल्याला आता. सावध व व्यवस्थित या ठिकाणी यायला पाहिजे. थोडा मुरुम आहे रोडमध्ये. अजिंठा डोंगररांगेच्या कुशीत वसलेली रुद्रेश्वर लेणी पर्यटक भाविकांसाठी भ्रमंतीची अद्भुत पर्वणी ठरली आहे. श्रावण महिन्यात लेणीतील महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांची वर्दळ असते. उपद्रवी पर्यटकांची झुंबड नसल्यामुळे leni परिसराचे सौंदर्य अबाधित आहे, पण धबधबा, हिरवेगार डोंगर आणि leni पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांना सुविधा देणे गरजेचे आहे. जगप्रसिद्ध अजिंठा डोंगररांगेत रुद्रेश्वर लेणी आहे. स्थापत्य आणि निसर्ग सौंदर्याची मुक्त उधळण असल्यामुळे परिसर पर्यटकांना आकर्षित करतो. धबधबा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील पर्यटक भाविकांची गर्दी या ठिकाणी असते. लेणीत साठ फूट लांब आणि बारा फूट उंच सभामंडप आहे. लेणीच्या मध्यभागी आकर्षक गणेश मूर्ती आहे. डाव्या सोंडेच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी दूरवरून भाविक येतात. मूर्ती शेजारी उजव्या बाजूस नरसिंह व डाव्या बाजूस नटराजाचे शिल्प आहे. leni चौताऱ्यावर महादेवाची पिंड असून समोर नंदीची देखणी मूर्ती आहे. श्रावण महिन्यात महादेवाच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. यानिमित्त लेणीजवळ बेलफूल व प्रसादाची दुकाने आहेत, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये असतात. लेणीत पुरेसा प्रकाश नसल्यामुळे कोरीव काम पाहता येत नाही. पूर्वीच्या कोरीव कामाचे अवशेष भिंतीलगत दिसतात, मात्र नक्षीची बरीच झीज झालेली आहे. लेणीवरून तीर्थकुंडात पडणारा धबधबा पर्यटकांचे खास आकर्षक आहे. सेल्फी काढण्याच्या नादात या ठिकाणी दुर्घटनासुद्धा होत असतात, त्यामुळे या ठिकाणी व्यवस्थित व सावध यावे. उपद्रवी पर्यटकांना रोखल्यामुळे पर्य धबधब्याच्या वरील बाजूस अनुचित प्रकार थांबले आहेत. धबधब्याचे पाणी भाविक पर्यटक पिण्यासाठी वापरतात. लेणीजवळून सोयगावचे धरण व वेताळवाडी किल्ला दिसतो. हा निसर्गरम्य परिसर टिपण्यासाठी हौशी पर्यटकांची गर्दी या ठिकाणी नेहमी असते. लेणीला दोन हजार सहा सातमध्ये तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला आहे. मात्र या अंतर्गत या ठिकाणी कोणतेही काम आपणाला झालेले पाहायला भेटत नाही. leni पाहताना या ठिकाणी काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. अजंठा लेणीपूर्वी रुद्रेश्वर लेणी कोरली असावी असा अंदाज संशोधकांचा आहे. मोठ्या डोंगरात leni कोरल्यामुळे तिची भव्यता अधिक अधोरेखित होते. उंडणगाव हळदा रस्त्याने गेल्यास हळद्यापासून रुद्रेश्वर लेणीकडे जाणारा रस्ता आहे. रस्त्यालगत वाहने उभे करून दोन तीन किलोमीटर पायी जावे लागते. डोंगर उतरून लेणीपर्यंत जाण्याचा रस्ता थोडासा निसरडा आहे, हे पाहू शकतो आपण असा समोर. परंतु या ठिकाणी जपून जावे ही एक विनंती. व आता आपण लेणीच्या जवळ आलेलो आहे, तर चला पाहू रुद्रेश्वर लेणी. हे पाहू शकतो असं या ठिकाणी. जाण्यासाठी मार्ग आहे.
हे पाहू शकतो लेण्याचा परिसर आपल्याला असा पाहायला भेटत आहे. या ठिकाणी अखंड खूप मोठी गणरायाची मूर्ती या ठिकाणी आपणाला अशी पाहायला भेटत आहे. रुद्रेश्वर लेणी हनुमानजी या बाजूला असं कोरण्यात आलेलं आहे. हा असा परिसर व आपण आता या ठिकाणी दर्शन घेऊन पुढील बाजूस पाहण्यासाठी जात आहोत. हे पाहू शकतो याचा अखंड जपनाम या ठिकाणी केला जातो. परिसर, मंदिर परिसर आपल्याला पाहायला भेटत आहे. रुद्रेश्वराचं दर्शन घेऊन आपण आता पुढील बाजूस बाकीचे अवशेष पाहण्यासाठी जात आहोत. हे पाहू शकतो देवीचं मंदिर असं पाहायला भेटत आहे वास्तू आहेत हळदा या गावामध्ये, तालुका सोयगाव आणि जिल्हा. हा leni परिसर पाहिलेला आहे आपण व आता सर्व leni परिसर पाहून आपण परतीच्या मार्गाला जात आहोत. या ठिकाणच्या वरच्या लेण्यापर्यंत आपण पायऱ्या जिथपर्यंत आहेत त्या ठिकाणापर्यंत जाऊन येऊ. या ठिकाणापर्यंत अशा कोरलेल्या पायऱ्या पाहायला भेटतात व हा leni परिसर.
या ठिकाणी धबधब्याचे जे पाणी आहे ते जाण्याची सोय पाहू शकतो आपण कशी व्यवस्थित केलेली आहे. या ठिकाणी अशा कातळात कोरलेल्या पायऱ्या ह्या वरपर्यंत आहेत. ही leni वरच्या बाजू चार leni खोदण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी काय ही एक आहे ही आणि मुख्य जी आहे ती ही leni आहे. हे नवीन काळातील असं आणि या ठिकाणी सुद्धा थोड्याशा पायऱ्या कोरून काढलेल्या आपणाला पाहायला भेटत आहेत. leni पाहण्यासाठी आपणाला साधारण एक पंधरा ते वीस मिनिट पुरेसे होऊन जातात, अर्धा तास धरून झाला. धन्यवाद. समोर हा परिसर व या रुद्रेश्वराच्या लेण्या या पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. समोरच्या बाजूस आपणाला हा जो दिसत आहे हा वेताळवाडीचा किल्ला आहे. मध्ये वेताळवाडी धरण व समोरच्या बाजूस आपणाला जंजाळा किल्ला पाहायला भेटत आहे या ठिकाणावरून व जंजाळाच्या जवळ आपणाला घटोत्कच या leni पाहायला भेटतात. आपण या दौऱ्यामध्ये आतापर्यंत अंकाई टंकाई गड, त्याच्या लेण्या, माणिकपुंज किल्ला, तसेच माणिकपुंज पाहून झाल्यानंतर आपण नस्तनपूरचा भुईकोट किल्ला म्हणजे खोजा राजाचा किल्ला तो केला. तसेच खोजा राजाचा किल्ला करून आपण अपरिचित असा जातेगावचा गिरिदुर्ग किल्ला केला, जो पिनाकेश्वर महादेव मंदिर आहे त्यासाठी फेमस आहे तो तो केला. त्याच्यानंतर आपण संभाजीनगर जिल्ह्यामधील पहिला केला सुतोंडा किल्ला व सुतोंडा करून जंजाळा हा जो समोर दिसत आहे जंजाळा तो केला व हा वेताळगड व वेताळवाडीचा किल्ला, ghatokachleni आणि या रुद्रेश्वर लेणी असं आपण आज केलेलं आहे. व आता आपण आज आपण करणार आहोत अजंठाचा किल्ला, ajanthasarai, शिवनाचा किल्ला व ते पाहून झाल्यानंतर आपण तुर्काबादचा भुईकोट किल्ला एवढे पाहणार आहोत. तर चला
रुद्रेश्वर रुद्रेश्वर लेणी खूपच सुंदर आहे, प्रत्येकाने जरूर करायला पाहिजे, पण तिथली वाट नक्की लक्षात ठेवायला पाहिजे. रुद्रेश्वर रुद्राक्ष.
हे पाहू, चला leni पाहून आपण परतीच्या मार्गाला लागलेलो आहे. हळदा गावातून साधारण एक तासाचा रिटर्नचा ट्रेक धरला तरी चालेल. खाली उतरताना काही नाही प्रॉब्लेम, परंतु वर चढताना थोडासा थोडासा एक टप्पा फक्त जरा खाडी चढायचा आहे, बाकी सर्व सोपं आहे. बाकी चाल भरपूर आहे. अर्ध्या तासाची चाल आहे जाताना, अर्धा किंवा एक वीस पंचवीस मिनटं. खालचा जर परिसर पाहिला तर या ठिकाणी असा जंगलाचा परिसर पाहायला भेटतोय. या ठिकाणी येत असताना सोबत असेल तर सर्वोत्तम चांगलं होईल. एकट्याने येण्याचा प्रयत्न करू नये, कारण या ठिकाणी असं वस्ती वगैरे नाही.
आपल्याला तिथून वेताळवाडीचा किल्ला व त्याच्या मागे धुक्यात हरवलेला जंजाळा किल्ला, हे दोन किल्ले आपल्याला रुद्र रुद्रेश्वर लेणीपासून दिसतात.
असा एक दिवसात हा सर्व परिसर आपण पाहून येऊ शकतो. जर आपण हळदा गावातून जर सुरू सुरुवात केली तर रुद्रेश्वर लेणी पाहून आपला वेताळवाडीचा किल्ला, रुद्रेश्वर लेणी आणि जंजाळा किल्ला आहे, हा सर्व परिसर आपण एका दिवसात पायी म्हटलं तरी, ghatokachleni सुद्धा आपण एका दिवसात पायी म्हटलं तरी करू शकतो. फक्त तेवढ्यासाठी वेळेचे काटेकोर नियोजन करावं लागेल आपणाला. आपल्याला पाहू शकतो आपण त्या झाडापासून आपला ट्रेक चालू करायचा आहे. तसंच या ठिकाणी असं येऊन या मार्गाने हे असं असं या डोंगरामधून असं चालत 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 त्या तिथे जायचं आहे व तिथून आत वळून खाली थोडासा उतरल्यावर आपल्या लेणी आहेत. जाताना वीस मिनटं लागतात आपणाला पोचायला व रिटर्न येताना आपणाला अर्धा तास लागून जातो. या ठिकाणी पाहू शकतो अशी कापसाची शेती ही जास्त प्रमाणात या भागात केली जाते. भरपूर प्रमाणात कापूस पिकवला जातो या ठिकाणी. वाटेमध्ये आपणाला असा मार्ग लागतो जाताना रुद्रेश्वर लेणीला. शेती आजूबाजूचा परिसर आणि पाहू शकतो मोरांचा थवा शेतातून आत्ताच उडत गेलेला आहे. भरपूर प्रमाणात मोर उडून गेले इथून. एका ठिकाणी हरभरा आहे व आपली गाडी आपण या ठिकाणापर्यंत आणलेली आहे. ते जे समोरचं घर आहे त्या समोरच्या घरापासून आत येऊन आपण या ठिकाणापर्यंत गाडी गाडी आणलेली आहे व इथून पुढं आपण चालत गेलो.
जंगलात कुठेही भेटेल तिथे असा ब्रश करावा लागतो. पाहू शकतो इथं शेती जंगल आहे सगळं. तिथं रात्री आम्ही ह्याच्यात मुक्काम केलेला. तर आता ऑप्शन तर नाही, आपला टेंट टाकलेला आत, तर म्हणून कुठं पण आता जंगलात काय ऑप्शन नसतो, म्हणून कुठं पण काय पण करायला लागतं.
हे पाहू शकतोय आपण, अशा या भागात आपण रात्री होतो व रुद्रेश्वर लेणी पाहून आपण आता परत आलेलो आहे.
इथून पुढे आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे, म्हणजे पुण्याला परत जायचा. आज आपला शेवटचा दिवस आहे व तीन किल्ले करूनच आपण जाणार. तर चला.
रुद्रेश्वर लेणीचा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.